Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
Hello.
Hello.
Sir नमस्कार, मी Daksh Police News मधून प्रकाश धुर्वे बोलतोय. की अडीच वर्षापूर्वी एका वकिला गोळीबार करण्यात आला होता.
नमस्कार.
यामध्ये देखील काही आपण आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये जो मुख्य आरोपी होता मयूर बेद, याला देखील आपण ताब्यात घेतले. सर, काय सांगाल, काय यांची पार्श्वभूमी?
मयूर बेद हा म्हणजे गुन्हेगार रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे हा. त्याच्यावर पहिल्यांदा बी मर्डर सारखे गुन्हे आहेत, 307चे गुन्हे आहेत आणि गुन्हा केल्यापासून तो म्हणजे पोलिसापासून पळतच होता असा इकडे तिकडे पळ. आणि हा गुन्हा ओपन झाल्यानंतर मग आपल्याला तो मुख्य असल्यामुळं जे त्याच्या अंडरमध्ये दुसऱ्या त्याने हे असं कृत्य केलं तर त्याला पकडणं गरजेचं होतं. म्हणून CP साहेब, मान्य CP साहेबांनी त्याला अटक करण्याबाबत म्हणजे आम्ही सलग 2-3 दिवस त्याच मार्गावर होतो. तो कुठं मुंबईला राहायचा, त्याचे मित्रमंडळी कोण कुठं भेटायचा, कोण नातेवाईक काय, असं करून करून त्याला काल आम्ही चाकणमधून, पुणे चाकणमधून त्याला अटक केली. जे की तो कुठं नातेवाईक किंवा मित्राला तिथं भेटण्यासाठी येत होता तिथं.
सर, यामध्ये काही राजकीय देखील नेत्यांचं देखील नावाची अशी चर्चा होते, काय सांगाल याबाबत?
नाही, अजून तर नाही. तपासामध्ये आता पुढं काय येतं तपासामध्ये, आता त्याला आज कोर्टापुढे हजर करतील, PC घेतील, त्याच्यामध्ये काय येईल पुढं ते येईल आता.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिली सर.